सोलापूरच्या एका बड्या नेत्याच्या बॅगेत रिव्हॉल्व्हर आणि जिवंत काडतुसं सापडल्यानं खळबळ उडाली आहे. पुणे विमानतळावर ही घटना उघडकीस आली आहे. चंद्रकांत प्रभाकर बागल यांच्या बॅगेत रिव्हॉल्व्हर आणि जिवंत काडतुसे आढळून आली आहेत. पुणे ते वाराणसी या प्रवासादरम्यान विमानतळावरील सुरक्षा चौकशी दरम्यान ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चंद्रकांत बागल हे सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर असून त्यांनी दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून पंढरपूर विधानसभा निवडणूक लढवली होती. मात्र या निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. यापूर्वी ते जिल्हा परिषद सदस्य म्हणूनही कार्यरत होते. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रकांत बागल वय त्रेसष्ट, राहणार गादेगाव, तालुका पंढरपूर हे शुक्रवारी रात्री वाराणसीला जाण्यासाठी पुणे विमानतळावर आले होते. चेक इन प्रक्रियेपूर्वी त्यांच्या बॅगेची तपासणी सी I S F व विमानतळ प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांनी स्कॅनरमधून केली असता बॅगेत रिव्हॉल्व्हर व पाच जिवंत काडतुसे असल्याचे निदर्शनास आले. तात्काळ त्यांनी संबंधित शस्त्र जप्त केले. बागल यांनी संबंधित शस्त्रासाठी शस्त्र परवाना घेतलेला असला तरी तो परवाना फक्त महाराष्ट्र राज्यापुरता वैध असल्याचं तपासात स्पष्ट झालं. त्यामुळे ते हे शस्त्र घेऊन विमानातून दुसऱ्या राज्यात प्रवास करू शकत नाहीत. या पार्श्वभूमीवर बागल यांच्या विरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार चौकशीनंतर बागल यांना नोटीस बजावून सोडण्यात आला आहे.